नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात वातावरण तयार झाले का? देवेंद्र फडणवीस यांच्यावरती भारतीय जनता पक्षाचीच अंतर्गत काही मंडळी नाराज आहेत का? तसंच अमित शहा नाराज आहेत का? एकंदरीत चर्चा टिप्पणी अशी झालेली आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यावरती भारतीय जनता पक्ष नाराज आहे. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू झालेलं आहे. ज्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, ज्याची ईडी चौकशी करते, सीबीआय चौकशी करते, तो माणूस भारतीय जनता पक्षामध्ये जातो. अगदी सुधाकर बडगुजर म्हणजे नाशिक शहराचे जे नाशिक शहर प्रमुख आहेत सुधाकर बडगुजर यांचं पाठीमागच्या काळामध्ये बघा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ म्हणजे त्यांचा व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे सलीम कुत्ता नावाचा एक गँगस्टर जेलमध्ये बंद आहे. तो दाऊद इब्राहिम यांचा राईट हँड मानला जातो. दाऊद इब्राहिम याचा हस्तक आहे आणि त्याच्यावरती बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये कारवाई झाली आणि तो जेलमध्ये आहे. तो ज्या वेळेस पॅरोलवरती सुटला होता त्यावेळेस सुधाकर बडगुजर यांनी त्याची भेट घेतली आणि त्यांनी जी पार्टी आयोजित केली होती या पार्टीला सलीम बडगुजर हे स्वतः तिथं उपस्थित होते आणि नाच करत होते, डान्स करत होते. हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचे व्हिडिओ नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे यांनी विधा यांनी सगळीकडं व्हायरल केले. तसंच विधानसभेमध्ये देखील दाखवलं होतं. त्याच्यावरती देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी मोठ्या मोठ्याने कालवा केला, आवाज केला, वल्गना केल्या, गुन्हेगाराला जेलात टाकू, एस आय टी नेमू, अमकं करू, तमकं करू, फलानं करू, मोठ्या मोठ्या बाडा मारल्या होत्या. आणि त्याच सुधाकर बडगुजर यांना काल मोठ्या मोठ्या वल्गना करून तीन तीन मंत्री उपस्थित त्यांच्या प्रच- प्रवेशाला अगदी नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, गिरीश भाऊ, तसंच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबईचे आशिष शेलार ह्या सगळ्या मंत्री महोदयांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर त्यांचे जे कार्यकारी अध्यक्ष आहेत चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. विरोधकांनी देखील टीकेचा भडीमार उठवला की आता फक्त सलीम कुत्ताचाच प्रवेश राहिलेला आहे, तो देखील जेलमधनं सुटला की त्याचा देखील भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. आणि संजय राऊत यांनी तर अशी टीका केली होती की आता भारतीय जनता पक्ष एक भूत जेलच्या बाहेर टाकून थांबणार आहे. जेलमधनं सुटला की भारतीय जनता पक्षात प्रवेश, जेलमधनं सुटला की भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश, असं त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाली. आणि महाराष्ट्रामध्ये देखील या सगळ्यांचा निवडणुकीमध्ये परिणाम होऊ शकतो. महाराष्ट्रात देखील जे भारतीय जनता पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत हे देवेंद्र फडणवीसांवरती मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये नवीन भारतीय जनता पक्षात आलेले कार्यकर्ते आणि जुने नेते आणि नवीन नेते असा संघर्ष सुरू आहे. जुन्या नेत्यांना असं आता वाटायला लागलंय की भारतीय जनता पक्ष हा राहिला नसून भारतीय काँग्रेस पक्ष असा झालेला आहे. तर या भारतीय काँग्रेस पक्षामध्ये राहणं म्हणजे उचित नाही. तर ह्या देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाचं वाटोळं केलं, ज्या ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांना जेलमध्ये पाठवणं खरं गरजेचं होतं, त्यांनाच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देऊन सगळं भारतीय जनता पक्ष नासवून टाकलेला आहे, असं काही जुन्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. लालकृष्ण अडवाणी असतील किंवा <clears throat> जुने नेते असतील, म्हणजे अगदी अटल बिहारी वाजपेयींसहित अटल बिहारी वाजपेयींचं एक विधान सध्या आता चर्चेत आहे आणि ते सगळीकडे व्हायरल होतंय की अटल बिहारी वाजपेयी यांनी म्हटलं की प कुठल्या पक्षाचे लोक फोडून जर माझी सत्ता येत असेल तर ही सत्ता मला नको आहे, मला जुने माझे कट्टर कार्यकर्ते आणि देशप्रेम असणारेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असायला पाहिजे, तरच मी सत्तेत राहीन, असं देखील त्यांचं विधान आता मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आलेलं आहे आणि सगळीकडे व्हायरल झालेलं आहे. त्यामुळंच बघा, भारतीय जनता पक्षामध्ये जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत हे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती नाराज आहेत आणि या सगळ्यांनी संघाकडे तसंच वरिष्ठांकडे तक्रारी केलेल्या आहेत की महाराष्ट्रातलं नेतृत्व बदल केला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी अनेकांना पक्षात प्रवेश देऊन मोठी चूक केलेली आहे. आता सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेतलं म्हणजे निव्वळ निव्वळ नाशिक महानगरपालिका जिंकण्यासाठी केले पक्षामध्ये घेतलेला आहे, परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता याच्यावरती काय प्रतिक्रिया देतो आणि याच्यावरती मतदान रूपी काय आशीर्वाद देतो हे आता पाहणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four news, Indapur, Pune.